आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ कायम, विसर्ग घटवला. पश्चिम महाराष्ट्राची जीवनदायिनी असलेल्या कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ सुरूच असली तरी आज दुपारपासून धरणातून होणारा विसर्ग कमी करण्यात आला आहे. सायंकाळी 5 वाजता धरणातील पाणीसाठा 77.40 TMC म्हणजे 73.54%वर पोहोचला आहे. धरणात सध्या 19,974 क्युसेस 1.72 TMC पाण्याची आवक सुरू आहे. धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दुपारपासून 6 वक्र दरवाजे बंद करून विसर्ग कमी करण्यात आला आहे. सध्या केवळ पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडलं जात आहे. आज दिवसभरात कोयना येथे 20 मिलीमीटर, नवजा येथे 52 मिलीमीटर आणि आज महाबळेश्वरमध्ये 32 मिलीमीटर पाऊस झाला. सांगली पाटबंधारे विभाग सांगली येथून मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील प्रमुख नद्यांची पाणी पातळी नियंत्रणात आहे. पूर नियंत्रण कक्षाने सकाळी 8 वाजता दिलेल्या अहवालानुसार कृष्णा, वारणा आणि इतर नद्यांमधील सद्यस्थिती खालीलप्रमाणे आहे. प्रमुख नद्यांवरील पाणी पातळी: कृष्णा पूल कराड येथे सध्या 8 फूट 9 इंच, बहे पूल 6 फूट 7 इंच, ताकारी पूल 14 फूट 2 इंच, भिलवडी पूल 14 फूट तर आयर्विन पूल 13 फूट 6 इंच इतकी पाणी पातळी नोंदवली गेली आहे. राजापूर बंधाऱ्याजवळ पाणी पातळी 18 फूट 6 इंच तर राजाराम बंधाऱ्याजवळ 19.8 फूट इतकी नोंदवली गेली आहे. कृष्णा पूल कराडमधून 9263 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आयर्विन पूल येथून 12,950 क्युसेस, राजापूर बंधाऱ्यातून 36,250 क्युसेस तर राजाराम बंधाऱ्यातून 11,864 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरणात 77.40 TMC पाणीसाठा असून 2100 क्युसेस विसर्ग सुरू आहे. तर वारणा धरणातून 27.96 TMC पाणीसाठा असून 5500 क्युसेस विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणात 99.464 TMC पाणीसाठा असून धरणात 37,963 क्युसेस पाण्याची आवक होत आहे. तर 42,500 क्युसेस पाण्याचा विसर्ग केला जात आहे.